नमस्कार, माझे नाव प्रथमेश सावंत. माझ्या PS Vlogs या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. नवीन व्हिडिओ घेऊन आलो, ज्यामध्ये तुम्हाला कोल्हापुरातील कसबा बावडा या ठिकाणी असणाऱ्या राजर्षी छत्रपती शाहू महाराज जयंतीनिमित्त जे काही मी तुम्हाला कार्यक्रमाचा व्हिडिओ दाखवणार आहे ते तुम्ही संपूर्ण पाहावा. त्यामध्ये तुम्हाला शाहू महाराजांचं जन्मस्थळ या ठिकाणी जे काही विकास झालेला आहे ते सर्व मी तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आत्ता आपण कसबा बावडा शहर रोडवर आहे. समोर दिसते ते जिल्हा व सत्र न्यायालय आहे. इथून आता आपल्याला पुढे जायचं आहे आणि पुढे गेल्यानंतर रेणुका मंदिर लागते डाव्या बाजूला. तिथून जरासं पुढे गेल्यानंतर डाव्या बाजूला वळल्यानंतर शाहू छत्रपती यांचं जन्मस्थळ आहे. त्या ठिकाणी आता आपल्याला जायचं आहे. कसबा बावड्यातील कवडे गल्ली इथून श्री दत्ताचं मंदिर आहे. तिथून पुढे गेल्यानंतर शाहू छत्रपती महाराजांचं जे काही निवासस्थान आहे ते आता येते. ते तुम्हाला मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. कवडे गल्लीतून पुढे आल्यानंतर हे दत्ताचं मंदिर आहे. पुढे आल्यानंतर हे शाहू छत्रपती महाराजांचं हे निवासस्थान आहे पुढं. तिथं आता आपल्याला आतमध्ये जायचं आहे. कोल्हापूरचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर साहेब यांचं आगमन झालेलं आहे. आत्ता बरोबर छत्रपती राजर्षी शाहू महाराज जन्मस्थळ या ठिकाणी आता आपण पोहोचलेलो आहे आणि सुरुवातीलाच तुम्ही बघू शकताय की कमान खूपच सुंदर अशा प्रकारे उभा करण्यात आलेले आहे. त्यानंतर आतमध्ये तुम्ही बघू शकताय की सुरुवातीला हा सूचना फलक लावलेला आहे. त्यानंतर पुढे गेल्यानंतर तुम्ही बघू शकताय जुन्या काळातील जे काही पौराणिक बांधकाम असेल त्या पद्धतीने सर्व काही आतमध्ये बांधकाम केलेलं आहे. छत्रपती शाहू महाराज हे ज्या वाहनतळातून वाहतूक करत होते ते वाहन असेल किंवा छत्रपती शाहू महाराजांनी कोल्हापूरकरांच्या जिव्हाळ्याचं जे काही राधानगरी धरण आहे त्या राधानगरी धरणाची प्रतिकृती असेल किंवा त्यांच्या काळातील जे काही चित्र असतील ती चित्र या ठिकाणी दाखवण्यात आलेले आहेत. आता आपण आतमध्ये आलेलो आहे. छत्रपती शाहू महाराज यांचा भव्य मोठा असा हा फोटो आहे आणि फोटोपूजन कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर साहेब तसेच इतर नेते देखील या ठिकाणी उपस्थित असणार आहेत. आतमध्ये तुम्ही खूपच सुंदर अशा प्रकारचं डेकोरेशन बघू शकताय.
तसेच शाहू जयंती दिवशी कसबा बावड्यातील म्हणजेच आमची शाळा यशवंतराव भाऊराव पाटील विद्यालय या शाळेतून आम्हाला दरवर्षी शाहू जयंतीच्या दिवशी आम्हाला या ठिकाणी आणलं जायचं. राजर्षी शाहू महाराजांचा जन्म 26 जून 1874 रोजी कागलच्या घाडगे घराण्यात झाला. कागलचे जहागीरदार जयसिंगराव आबासाहेब घाडगे हे त्यांचे जन्मदाते वडील. राधाबाई ही त्यांची जन्मदाती माता. शाहू महाराजांचे मूळ नाव यशवंतराव होते. छत्रपती शाहू महाराज, राजर्षी शाहू महाराज, कोल्हापूरचे शाहू व चौथे शाहू अशा विविध नावांनी ते प्रसिद्ध होते. ते 10 वर्षाचे असताना कोल्हापूरचे राजे चौथे शिवाजी यांची राणी आनंदीबाई यांनी 18 मार्च 1884 रोजी त्यांना दत्तक घेतले व ते कोल्हापूर संस्थानाचे छत्रपती शाहू महाराज झाले. इसवी सन 1885मध्ये त्यांना शिक्षणासाठी राजकोट येथे पाठवण्यात आले. तेथे त्यांनी 4 वर्षे शिक्षण घेतले. त्यानंतर ते कोल्हापूरला परतल्यावर धारवाड येथे शिक्षणासाठी गेले. तेथे सर SM Fraser यांच्या मार्गदर्शनाखाली राज्यकारभार, इतिहास, इंग्रजी भाषा इत्यादी विषयांचे शिक्षण घेतले. धारवाड येथे शिक्षण घेत असतानाच लक्ष्मीबाई यांच्याबरोबर एप्रिल 1891 रोजी शाहू महाराजांचा विवाह झाला. शिक्षणक्रम संपल्यानंतर वयाच्या 20व्या वर्षी 2 एप्रिल 1894 रोजी शाहू महाराजांनी कोल्हापूर संस्थानच्या राज्यकारभाराची सूत्रे हाती घेतली. राजर्षी शाहू हे खरे लोकशाहीवादी आणि समाजसुधारक मानले जातात. शाहू महाराज हे एक सक्षम राज्यकार्यकर्ते होते. त्यांच्या राजवटीत शाहू महाराजांनी अनेक पुरोगामी धोरणे यशस्वीपणे राबवली. 1894मधील त्यांच्या राज्याभिषेकापासून ते 1922मध्ये त्यांच्या निधनापर्यंत त्यांनी राज्यातील मागास जातीतील लोकांसाठी काम केले. जात पंथाची पर्वा न करता सर्वांना प्राथमिक शिक्षण देणे हे त्यांचे सर्वात महत्त्वाचे प्राधान्य होते. ब्रिटिश राजसत्तेच्या काळामध्ये सामान्य जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी व बहुजन समाजाच्या सामाजिक उन्नतीसाठी या काळात शाहू महाराजांनी जे प्रयत्न केले, सामाजिक परिवर्तनाला गती प्राप्त करून दिली, तसेच सनातनी वर्गाच्या विरोधनाला न जुमानता दलित व मागासवर्गीय समाजाच्या विकासासाठी महत्त्वाची भूमिका बजावली. म्हणून महाराजांना राजर्षी ही पदवी त्यांच्या राज्याभिषेकाच्या वेळी त्यांना त्याच्या क्षात्रगुरूने दिली. महाराष्ट्राला तीन प्रमुख समाजसुधारकांचा वैचारिक वारसा लाभला असल्यामुळे या राज्यास फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र असे म्हणतात. राजर्षी शाहू छत्रपती महाराजांनी सरकारी नोकऱ्यात मागासवर्गांसाठी 50% जागा राखून ठेवण्याचा निर्णय घेतला. वाघ्या मुरळी प्रतिबंधक कायदा केला. स्त्री पुनर्विवाह कायदा केला. आपल्या संस्थानात आंतरजातीय विवाहाला मान्यता देणारा कायदा केला. तसेच त्यांनी स्वतः असे काही विवाह घडवून आणले. कोल्हापूर येथे शाहूपुरी ही गुळाची बाजारपेठ सुरू केली. शाहूंनी निरनिराळ्या जातीच्या लोकांसाठी वसतिगृहे सुरू केली. अस्पृश्यांसाठी मिस क्लार्क हे वसतिगृह स्थापन केले. 15% शिष्यवृत्तीची घोषणा केली. महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी सर्वांगपूर्ण राष्ट्रपुरुष अशा शब्दात त्यांना गौरवण्यात आले आहे. कोल्हापूरच्या रयतेसाठी जे काही म्हणजे जिल्ह्यासाठी जिव्हाळ्याची जे काही राधानगरी धरण आहे, त्या राधानगरी धरणाची प्रतिकृती आता आपण बघत आहोत. खूपच सुंदर अशा प्रकारे राधानगरी धरणाची प्रतिकृती उभारण्यात आली आहे. स्वयंचलित दरवाजे असतील किंवा जे काही धरणाची जी काही बांधकाम असेल, हे सर्व काही सेम राधानगरी धरणासारखे या ठिकाणी उभा करण्यात आले आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही मगापासून छायाचित्र बघितलं असतील. आपण इथे आतमध्ये आल्यानंतर छत्रपती शाहू महाराजांची जी काही वंशावळ आहे किंवा छत्रपती शाहू महाराजांचे जे काही कार्य आहे, हे सर्व काही या छायाचित्रांच्या माध्यमातून दाखवण्यात आलेलं आहे. ते देखील तुम्हाला दाखवतो. पूर्वी छत्रपती शाहू महाराज यांचा दरबार कायमच असा भरायचा. जे काही हे फोटोमध्ये दाखवण्यात आले त्याच पद्धतीने या ठिकाणी त्या मूर्त्या देखील उभा करण्यात आल्या आहे. भवानी मंडप असेल किंवा केशवराव भोसले नाट्यगृह असेल, हे सर्व काही या ठिकाणी चित्राच्या माध्यमातून दाखवण्यात आलेलं आहे. तुम्हाला इथला सर्व परिसर अनुभवायचा असल्यास इथे एकदा नक्की भेट द्या. तसेच हा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, म्हणजे जास्तीत जास्त लोक पाहतील. तसेच नवनवीन असेच व्हिडिओ पाहायचे असतील तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.